नमस्कार मंडळी. मोठ्या माणसाच्या मोठ्या गोष्टी असतात, खूप मोठ्या गोष्टी असतात. त्यांनी चुका केल्या तरी त्या मोठ्या होतात, ते बरोबर बोलले तरीही त्या मोठ्या होतात, त्यांनी अजून काही केलं तरीही ते मोठंच होत असतं. मोठ्यांचं सगळं मोठं आणि छोट्यांचं सगळं खोटं. आता मला प्रश्न पडलाय, या मोठ्या माणसांना द्यावं तरी काय? बदाम द्यावेत की बिस्किट? बदाम म्हणजे आपला ओवाला बदाम नाही हं, धकधक असा बदाम नाही, ते बदाम म्हणजे खायचं बदाम, कच्चा बदाम नाही, ओरिजिनल बदाम. बदाम द्यावा की बिस्किट? बरं, बदामाची गरज काय असते तुम्हाला माहिती आहे? बदामाची उपयोगिता काय असते? जो रात्री भिजवून ठेवलेले बदाम सकाळी खातो त्याची बुद्धी तल्लख होते म्हणतात, स्मरणशक्ती उत्तम होते म्हणतात, काही माणूस विसरत नाही, बोलता बोलता ब्लँक होत नाही. हा, मोठ्या माणसांचं ब्लँक होणं सुद्धा बातमीचा आणि चर्चेचा विषय असतो. त्यांना आठवलंच नाही याची बातमी होते, आठवलंच नाही साहेबांना याची बातमी होते. आता सगळ्यात मोठा माणूस म्हणजे सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांचे चिरंजीव Amit Thackeray. Amit Thackeray आणि आदित्य ठाकरे या दोन ठाकरेंनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि Mumbai च्या विकासाचा जाहीरनामा प्रकाशित केला. या जाहीरनाम्यात आपण नेमकं काय करणार आहोत हे सांगताच आलं नाही अमित ठाकरेंना, विसरले हो, त्यांच्या भाषेत ब्लँक झाले. आणि या ब्लँक झाल्याचं किती कौतुक, किती कौतुक. आदित्य सरांनी तर त्याचं प्रचंड कौतुक केलं. त्यांना असं म्हणायचं असावं म्हणून सारवासारव केली. ते एक भाऊ पसरतोय तर एक भाऊ आवरतोय अशी स्थिती होती. आता हे जरा ब्लँक झालेलं ऐका ना.
काही येईल, पण मला वाटतं की कुठेतरी जसं एक हे होतं की शिट, मी ब्लँक झालो होतो सध्या पण.
मग आमच्यासारख्यांना प्रश्न पडतो, यांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी यांना बदाम द्यावेत, म्हणजे बदाम खातील, स्मरणशक्ती वाढेल. आता मोठ्या माणसांना कोणते बदाम लागतात आपल्याला माहित नाही हो. म्हणजे उगाच आपण आपल्या गावठी बदाम आणून द्यायचे आपण, म्हणजे आमच्यासारखा माणूस तर काय कोणातरी भिक्षुकाकडून पूजेचे बदाम आणून देईल आणि सांगेल की साहेब हे खा, स्मरणशक्ती वाढेल. तर भटा भिक्षुकांचे पूजेतले बदाम कसे चालतील यांना? यांना काय काश्मीरी बदाम लागतील, असतो का नाही मला माहित नाही, कुठं असतो काय कोणा ठाऊक, पण लागतील.
बदाम देण्याचा निर्णय होईपर्यंत, म्हणजे पैशाची जुळवाजुळव करावी, काहीतरी करावं, तो निर्णय करेपर्यंत मोठ्या साहेबांचं मोठे पोरग काहीतरी वेगळंच बोललं. म्हणजे त्यांना म्हणे आता पुढच्या जन्मी काय व्हायचं असेल तर पुत्र नको कुत्र कर, अशी प्रार्थना त्याने देवाकडे केली. म्हणजे कसं प्रेम करावं कुत्र्यासारखं, सोफ्यापर्यंत पोचलेलं. माफी मागतो कुसुमाग्रज यांची मी असं काहीतरी बोलल्याबद्दल. म्हणजे साहेबाच्या पोराला आता पुत्र नाही कुत्र व्हायची तीव्र इच्छा झालेली आहे आणि ते जाहीरपणे पत्रकारांच्या समोर बोलावून दाखवतात. तर ऐका ना,
माझ्या वडिलांचे कधी कधी मित्र त्यांना सांगतात की मी पुढच्या जन्मी मला तुमचा पेट व्हायला आवडेल, मित्र नको. ह्या लेवलला
कालच मुफासाबरोबर मजा आली तर, कालच मुफासाबरोबर मजा आली तर.
ऐकलं? पुढच्या जन्मी मला देवा कुत्र कर, म्हणजे ते माझ्यावर जास्त प्रेम करतील. कार्यकर्ता नको करू, मित्र नको करू, पुत्र नको करू. म्हणजे पुत्र, कार्यकर्ता आणि मित्र याच्यापेक्षाही ते कोणावर जास्त प्रेम करतील तर कुत्र्यावर. याला काय कमाल आहे राव, मोठ्या माणसाच्या गोष्टीच मोठ्या हो, मोठ्या माणसांच्या गोष्टीच मोठ्या. बरे, आम्हाला आधी वाटत होतं की असं काहीतरी असतं का, माणूस प्रेम जास्त करतं का, तर त्यांचं ते प्रेस कॉन्फरन्स मधलं ए पिल्लू वाला कुत्र्याचं प्रेम पण आम्ही बघितलंय. बघायचंय, बघा ना.
तर तर तर.
ए पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू.
म्हणजे मनसेत कार्यकर्त्यांच्या पेक्षा, पत्रकारांच्या पेक्षा कुत्र श्वानावर, पिल्लूवर जास्त प्रेम असतं. कुत्र्याला श्वान, कुत्र असं म्हणणं अनादर आहे मोठ्या माणसाच्या कुत्र्याचा. म्हणजे आम्ही तर आता आजकाल नवीन गोष्ट शिकावी म्हणतोय. मोठ्या माणसाचं कुत्रा असेल ना ते हाड म्हणायचं नाही, अहो हाडा म्हणायचं कुत्र्याला. ते पिल्लू आहे ना त्यांचा, आणि त्यांचं पिल्लू म्हणजे अहो साहेबाच्या कुत्र्याला सुद्धा आपण पिल्लू साहेब म्हणणार असेल तर युवा नेते म्हणायला पाहिजे कुत्र्याला सुद्धा. युवा नेते म्हणजे युवा नेते, श्वान नेते, अजून असं काहीतरी म्हणायला पाहिजे. हे कुत्र्यावरचं प्रेम बघून पोराला वाटायला लागले की आपण पोरग नको कुत्रं व्हायला हवं होतं. कार्यकर्त्यांना काय वाटेल विचार करा ना, म्हणजे कार्यकर्त्यांची काय स्थिती असेल आज ते कळतं आपल्याला, कार्यकर्त्यांची स्थिती काय असते ते. म्हणजे निवडणूकच लढवायची नाही, पहिल्यांदा बिनविरोध झाल्याचं म्हणायचं. एकदाही निवडणूक लढवली नाही यांनी, सगळ्या मोकळ्या, सगळ्या मोकळ्या लढवल्या, त्यात डिपॉझिट गुल. मग काय होईल? कुत्र्याला जवळ केलं आणि कार्यकर्त्यांना जर कार्य कुत्रे म्हणून ठेवलं, म्हणजे आता मनसेत नवीन पद तयार होईल की नाही मला माहित नाही, कार्यकुत्रे जे कार्य करतील ते असं असं एक नवं पद तयार होईल की काय मला माहित नाही. काय मोठा माणूस अभिमान स्वाभिमान म्हणून काहीही सहन करायचं, काहीही सहन करायचं का? तर मनसेवाले धरतील, मनसेवाले हाणतील, मनसेवाले मारतील. खरं सांगू, माणसांची किंमत कुत्र्यांपेक्षा कमी होणार असेल आणि ते बोलावं लागून हे कुत्र्यागत मारणार असतील ना, तर एक वेळ ह्यांचा मार खाऊन शहीद झालेलं परवडलं. मारो मुझे मारो मारो कमान मारो असं म्हणून मेलेलं परवडलं, मेलेलं परवडलं. हे असलं कुत्रं झालेलं बरं म्हणण्यापेक्षा. जरा एक पॉलिटिकल सल्ला देऊ जाता जाता, गरज नाही, ते त्यांचा पक्ष चालवतात, जात जात एक सल्ला देऊन टाकतो. 10-11 वर्षापूर्वी आसाममधील काँग्रेसचा एक नेता राहुल गांधींच्या भेटीला गेला होता. राहुल गांधी आपल्या शासकीय बंगल्यात आपल्या कुत्र्याला बिस्किट खाऊ घालत होते. कुत्र्याला बिस्किट खाऊ घालण्यात त्यांना वेळ होता, पण आपल्या आसामच्या नेत्याला भेटायला वेळ नव्हता. हा नेता बेसरमा नव्हता, सरमा होता. त्याला लाज वाटली आणि त्यांनी पक्षाला नेत्याला रामराम ठोकला. हेमंत बिस्व शर्मानी पक्ष सोडला आणि पक्षानं आसामची सत्ता सोडली. कुत्र्याच्या नादात एका राज्याची सत्ता गेली. इथं तर राज्याची सत्ता येणं सोडून द्या, म्हणजे नाहीच यांच्याकडं जायचा प्रश्नच येत नाही. असेल तर जाईल ना, नंगा नाहेगा क्या निचोडेगा क्या, सत्ता असेल तर जाईल ना, पण ती यायची सुतराम शक्यता सुद्धा वाटत नाही. बस अमित ठाकरेंना आठवत नाही म्हणून बदाम पाठवावे की कुत्रा व्हावा वाटतंय म्हणून बिस्किट पाठवावे, हा प्रश्न आमच्या समोर पडला होता. उत्तर तेवढं तुम्ही द्या. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.